मित्रांनो, ड्रायव्हर लोकांचं आयुष्य हे खडतर असतं. त्यांना ड्रायव्हिंगमध्ये अनेक संकटांना सामना करावा लागतो. अशाच एका ट्रक ड्रायव्हरचा अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय एक अनुभवी ड्रायव्हर आणि एक नवीन मुलगा आपल्याला ट्रक चालवताना दिसतोय आणि तो अनुभवी ड्रायव्हर साईडला बसलेला आहे. पण इथेच त्याने चुकी केलेली आहे. पहाडी रस्त्यावरती त्याने त्या मुलाच्या हाती ट्रक दिलेला आहे आणि तो मुलगाही वाऱ्याच्या वेगाने तो ट्रक पळवतो आहे आणि पुढे एक रस्त्याच्या उतरतीवरती एक मोठे वळण येते आणि तीही पहाडाच्या टोकावरती असते. ट्रक वाऱ्याच्या वेगाने धावत असतो. त्या मुलाच्या तो मुलगा तिथे धांदरून जातो. ट्रक ओव्हरस्पीड असतो आणि ट्रकचे ब्रेकही लागत नाही. तो अनुभवी ड्रायव्हर उठतो आपल्या जागेहून आणि त्याला ब्रेक दाब, ब्रेक दाब सांगतो. हँडब्रेक दाबायची कोशिश करतो, पण तरीही ब्रेक लाग दाबला जात नाही आहे. अशातच पुढे एक मोठे वळण येते आणि ते वळणा वळण ही पहाडाच्या टेकडीवरती असते. आपण बघू शकता कशा प्रकारे ते तिखे असे वळण असते. त्या वळणावरती ट्रकच्या ओव्हरस्पीडमुळे त्या मुलाचे छक्के पंजे उडून जातात. काय करावे त्याला समजत नाही. पण तो अनुभवी ड्रायव्हर हिंमत न हरता त्याला सांगतो, काटा काटा काटा. आपल्या हरियाणी भाषेत त्याला स्टेअरिंग पूर्ण काटायला सांगतो. तो मुलगाही आपल्या मालकाने दिलेल्या शब्दाचं पालन करतो आणि न डगमगता ट्रकचे स्टेअरिंग त्या अंध्या मोडवरती आणि पहाडाच्या कोण्यावरती पूर्णपणे काटतो. तो मुलगा हिंमत दाखवतो आणि त्याने पूर्णपणे ट्रकचे स्टेअरिंग काढलेले आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे त्याने न डगमगता समोर त्यांना आपले यमराज दिसत आहे, तरीही न डगमगता त्याने ट्रकचे पूर्ण स्टेअरिंग कापलेले आहे आणि शेवटी तो ट्रक त्या वळणावरून फाकलेला आहे आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या मोठ्या दगडावरती जाऊन सन जोरदारपणे आदळलेला आहे आणि तो ट्रक तिथेच थांबलेला आहे. मित्रांनो, ह्या मुलाने दाखवलेल्या हिमतीने आणि त्याच्या दा त्याच्या अनुभवी ड्रायव्हरने दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि समयसूचकतेमुळे ह्या दोघांचे जीव वाचलेले आहे आणि ट्रकही सही सलामत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहे. ज्या प्रकारे त्या अनुभवी ड्रायव्हरने आपले अनुभव कौशल्य दाखवलेले आहे आणि ह्या मुलानेही ट्रक शिकताना हिंमत न हरता अशा कठीण परिस्थितीत जे समयसूचकता दाखवलेली आहे ते सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे. यावरती प्रतिक्रियाही भरपूर येत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, मुलाने न डगमगता अशा कठीण समय जे समयसूचकता दाखवली आहे त्याला माझा सलाम आहे.